vitthal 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 vitthal.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम् आर्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं।
अलङ्कापुरी रम्यसिंहासनस्थम् पदाम्भोजतेजः स्फुरद्दिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळसी माळ गळा हे वनकंठे कासे पितांबर लल्हाडे. गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंग हरि वासुदेव हरे. ओ आळवा मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती. चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखो. ध्वज वदरातीत शोभे दातिया तो ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा.
मुख कमल दाते श्री मुख कमल जाते सुखाची वेधले मानस हरपले दृष्टी ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा जडित मुकुट जाता जडित मुकुट तेने त्याचे कोंडले अवघे त्रिभुवन. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा एका जना रूप पाहता अवघे झाले तदरूप. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तन मन फलखान विसरो सारंग पावे. जानर हर जाते आरती पाहावे ध्वन मुकुट शोभे नर पावे. ते नामदेव घाली घाली वे वसदन वैकुंठ फिर नर पावे. तपतीर्थाव्रत जया पावे मिरवते जया पावे मिरवते. संत मुनी संत मुनी जया सुखा लागो दे. हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती
करू
काया वाचा म्हणे
काया वाचा मने चरण धूळ धरू.
सुरासुर उभे नमन करजोड होने नमन करजोड होने.
प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद कर्ण जयाची जाने.
हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो.
काया वाचा मने काया वाचा मने चरण धूळ धरू.
नमन होता है आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा.
केशवप्पा
हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो.
काया वाचा काया वाचा मने चरण धूळ धरू.
संतनकादिक भक्त मिळाले, साधू मिळाले आणि को
स्वानंदे गरजते पाहू आले कौतुक
नमन होता है आरती देवाधिदेवा देवाधिदेवा.
स्वर्गेचे सुरवर पाहू येती केशवा.
हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो.
काया वाचा मने काया वाचा मने चरण धूळ धरू.
नमन होता है आरती देवाधिदेवा देवाधिदेवा.
स्वर्गेचे सुरवर पाहू येती केशवा.
हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो.
काया वाचा मने काया वाचा मने चरण धूळ धरू.
नमन होता है आरती देवाधिदेवा आरती देवाधिदेवा.
स्वर्गेचे सुरवर पाहू येती केशवा.
एका जनार्दनी मंगळ कौतुपे गाते मंगळ हरीचे गाते.
मिळाले वैष्णव जे जे कार गरजती नमन होता.
नमन होता है आरती देवाधी. काढून टाकते जा इकडून.
देवारती देवाधी देवा स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा.
हरीच्या पाया लागो आरती. समोरचा बोर्ड सप्ताह इथे
देवारती करो काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण धूळ धरू.
भिंतीला दे. नमन होता है आरती देवाधिदेवा आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा.
हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो.
काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण धूळ धरू.
आरती ज्ञान महावल एरा
देवाचे साधू संत
संत मनु वेधिला बाधा.
आरती ज्ञान राजा
ओ बळे ज्ञान जगी इतर कोडे
अवतार पांडुरंग
नाव ठेविले ज्ञाने
आरती ज्ञान राजा
महाकैवल एरा साधू संत मनु
वाचे गेला माझा ज्ञान राजा
प्रगट विश्व ब्रह्महत्ती केले
राम जन
चरणी मस्तक
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य गेला
देवाचे साधू संत
मनुवेधिला माझा
आरती ज्ञान राजा
सत्य ज्ञानांतर गगनार्थे पावरण नाही रूप वर्ण गुणादिरे तो हारसी हरी पाहिला डोळे भरू.
आरे हरी पाहिला आता पाहणे दुरे सारोनिया
ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदीन चरण
डोळ्याने पाहिन रूपा तुझे ओ
प्रेमे आलिंगून अनंत भोजिना.
अबे ओ वाळीन म्हणे नमा
हनुमंत महाबळी
हनुमंत महाबली
हनुमंत महाबळी
हनुमंत महाबली
दाढी रावणाची जाळी दाढी रावणाची जाळी
दाढी रावणाची जाळी दाढी रावणाची जाळी दाढी रावणाची जाळी दाढी रावणाची जाळी
तया माझा नमस्कार
माझा नमस्कार
तया माझा नमस्कार
माझा नमस्कार
वारंवार निरंतर वारंवार निरंतर.
वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर
आ करोनी उड्डाण
करोनी भूषा
आ करोनी उड्डाण
करोनी भूषा
केले लंकेचे शोधन केले लंकेचे शोधन
लंकेचे शोधन केले लंकेचे शोधन केले लंकेचे शोधन केले लंकेचे शोधन
तया माझा नमस्कार
तया माझा नमस्कार
तया माझा नमस्कार
माझा नमस्कार
वारंवार निरंतर वारंवार निरंतर.
वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर
जाळी येली लंका जाळी येली लंका जाळी धन्य धन्य माने तुका, धन्य धन्य माने तुका, तया माझा नमस्कार, तया माझा धन्य धन्य माने तुका, धन्य धन्य माने तुका, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. वारंवार निरंतर, वारंवार निरंतर, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. वारंवार तया माझा पाय पाय रोज ते तिरगुट राया करता ऐसा मी एक पतित परी तुझा महिषी मात्र एक राहो चाले आपल्या बाई ऐसा मी एक पतित परी तुझा बाप रखमा देवी वरला सांभाळावे आपल्या ब्रिदा ऐसा मी एक पतित परी. महाराज dnyaneshwar mauli जय जय ज्ञाने.
निर्मितायेन च प्राकृतोक्त्या समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो बृहद्व्याघ्रशायी महाञ्चाङ्गदेवः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे।